व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक, तालुक्याचे नेते सन्माननीय सेठे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय पेरे पाटील साहेब, गणपत बाबा, प्रवीण नाना, माजी आमदार धनराज भाऊ हरिभाऊ महाले, सर्वच मान्यवर, सर्वांची नावं घेणे या ठिकाणी वेळाअभावी शक्य नाही. सर्वांचे या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त स्वागत करतो, आभार मानतो. ग्रामपंचायत कार्यालय आणि हा ह्या बहुउद्देशीय हॉलच्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं, तर आमचा आदर सत्कार केला. प्रथमतः त्याबद्दल मी सर्वांचे, आयोजकांचे, या गावचे सरपंच सन्माननीय वसंतभाऊ कावळे, त्यांचे सर्व सहकारी, सर्वांचे मनापासून आभार मानेन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी या ठिकाणी जयंती साजरी होती आहे. त्याबद्दल मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्याच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी विनम्र असं अभिवादन व्यक्त करतो. गावाचा विकास कशा पद्धतीने केला पाहिजे, गावाचा विकास कसा झाला पाहिजे, अनेक आपल्या गावातून, आपल्या तालुक्यातून अनेक लोक आपण पेरे पाटील साहेबांच्या ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी भेट देत असतात आणि त्यांच्या असलेल्या कार्यासारखंच ग्रामपंचायत कशी विकासाच्या दृष्टीने पुढे जाईल या संदर्भात आपण नेहमीच त्यांच्या ग्रामपंचायतीला व्हिजिट करत असतो. त्यांच्या असलेल्या विकासाकडे बघूनच आपण त्या ठिकाणी प्रेरित होऊन विकासा गावाच्या विकासासाठी झटत असतो. अशाच धर्तीवर एक विकासाच्या दृष्टीने पुढे आलेलं गाव म्हणजे बोपेगाव. या ठिकाणी सरपंच महोदयांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की स्मशानभूमी असेल, ग्रामपंचायत असेल, हा बहुउद्देशीय हॉल असेल, गावातील अनेक कार्य विकासाचे कार्य असतील, हे पूर्ण करण्यासाठी त्यांना नेहमीच सन्माननीय या तालुक्याचे आमदार झिरवाळ साहेबांची साथ त्या ठिकाणी लाभली, श्रीराम सेठे साहेबांची साथ त्या ठिकाणी त्यांना लाभली, या ठिकाणी आलेल्या मान्यवरांची सर्वांची साथ या गावाच्या विकासासाठी त्यांना लाभली आहे. परंतु मित्रांनो, तालुक्यात हरेक गावात या मान्यवरांची, या मार्गदर्शकांची आपल्याला साथ लाभते, परंतु तो साथ चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी विकास घडवून घेण्यासाठी आपली पण त्या पद्धतीची तयारी असली पाहिजे. मोठ्या प्रमाणात फंड त्या ठिकाणी मिळाला जातो, शासन त्याच्यावर चांगल्या प्रकारचा खर्च करतं, चांगल्या मंजुऱ्या देतं, परंतु ते करून घ्यायचं नियोजन त्या ठिकाणी तिथल्या असलेल्या ग्रामपंचायतचे सर्व सहकारी तसेच सरपंच किंवा इतर सर्व ग्रामस्थ त्यांच्याकडून ते घडून त्या पद्धतीने चांगला विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. या कार्यक्रमानिमित्त आम्हा सर्वांना बोलवलं आणि सरपंच महोदयांनी चांगल्या त्या ठिकाणी मागण्या केल्या.
राजू भाऊ आपल्याला पहिल्यांदा पहिल्या गाडीने त्यांचं असलेलं जे त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. सरपंच महोदय, या कार्यक्रमानिमित्त एक सांगावंसं वाटतं, झिरवाळ साहेब जरी या कार्यक्रमाला उपस्थित नसतील तरी आपण त्यांच्या वतीने या कामाच्या जे तुम्ही जो काही राहिलेला पाडा वाचला तो पूर्ण करण्यासंदर्भात आम्ही तुम्हाला साहेबांच्या वतीने, या सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की आपण या ठिकाणी राहिलेली कामं चांगला निधी देऊन त्या ठिकाणी आपण पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू. आपण उल्लेख केला का इथं भोजनालय या ठिकाणी करतोय आपण, त्याच्यासाठी असलेला जो काही निधी आहे तो उपलब्ध लवकरात लवकर करून देण्यासंदर्भात या ठिकाणी शब्द देईल. या कार्यक्रमाच बरोबर या ठिकाणी सन्माननीय गावचे सरपंच वसंतभाऊ कावळे तसेच त्यांचे चिरंजीव वैभवजी कावळे यांचा पण वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी आपल्या वतीने, माझ्या झिरवाळ कुटुंबियांच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देईल आणि आपल्या सर्वांनाच एक मार्गदर्शन ऐकायचं आहे. सन्माननीय पेरे पाटील साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं, त्याच्यामुळं बोलण्यासारखं खूप आहे. या कार्यक्रमानिमित्त आम्हाला बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानेल. आपल्या विकासासाठी नेहमीच अहोरात्र या ठिकाणी तत्पर राहून गावाचा विकासासाठी नेहमीच आपल्याला प्राधान्य देईल अशा पद्धतीचा शब्द या ठिकाणी झिरवाळ साहेबांच्या वतीने देतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.